नमस्कार मंडळी, मी satarwala adya स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर. तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नक्कीच तुमच्यासाठी या व्हिडिओमध्ये काहीतरी हटके घेऊन आलेलो आहे, तर बघूया व्हिडिओमध्ये.
तर नमस्कार मंडळी, मी आपल्या सगळ्यांचा लाडका satarwala adya. मंडळी, बऱ्याच दिवसापूर्वी आपल्या सगळ्यांचा लाडका सोनारपाड्याचा मोठा सोन्या सोन्यानं आपल्या शिष्याला म्हणजे बकासूरला एक पत्र लिहिलं होतं. ते पत्र बकासूरपर्यंत पोचलं सुद्धा. आणि मंडळी, त्यात सगळ्यात मोठा तुमचा हात आहे की ते पत्र लवकरात लवकर तुम्ही बकासूरपर्यंत पोहोचवलं. ते पत्र बकासूरनं वाचलं, ऐकलं आणि त्या पत्राचा रिप्लाय बकासूरनं आपल्या गुरुला दिला. तर बघूया नक्की काय म्हणतोय बकासूर आपल्या गुरुसाठी, नक्की काय म्हणतोय बकासूर आपल्या गुरुच्या ऋणानुबंधासाठी. तर सुरुवातीला फार सुंदर कविता अशी बकासूरनं आपल्या गुरुसाठी लिहिलेली आहे. ती कविता तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा वाचून दाखवतो. आयुष्याच्या त्या वळणावर साथ दिली त्यानं, कायम सोबत उभा राहिला, सर्वच दिलं ज्यानं. सरपंचा बकासूर झाला, ही किमया केली माझ्या गुरुनं, ही किमया केली माझ्या गुरुनं. वेगाच्या महामेरूला प्रणाम माझा माझ्या गुरुला, तूच माझा गुरु रे सोन्या, तुझ्यापासूनच माझं अस्तित्व सुरू, रे सोन्या तुझ्यापासूनच माझं अस्तित्व सुरू. मंडळी बघा ना, काय नातं असतं हो गुरु आणि शिष्याचं, काय लिहिलंय बघा, किती छान आणि सुंदर अशा ओळी लिहिलेल्या आहेत बकासूरनं आपल्या सोन्यासाठी. आणि सोन्याची निवृत्ती नक्कीच बैलगाडी क्षेत्राला चटका लावून जाणार आहे. तर बघूया पुढं काय लिहितो बकासूर. वस्ताद सरपंच बोलतो, तुमचा लाडका बकासूर बोलतो. अहो तुमचं पत्र पोचलं आणि आपसूक डोळ्यातनं पाणी आलं. त्या समध्या आठवणी लगेच जाग्या झाल्या. काय सोनेरी क्षण होतं ते. तुमच्या सोबत घालवलेला एक एक मिनिट असा सोन्यासारखा काळजात जपून ठेवलाय. वस्ताद बरंच काय बोलायचं आहे आणि बरंच काय सांगायचं आहे तुमच्याविषयी. आज बकासूर घडण्यामागं सोन्या नावाच्या वस्तादाचा आणि पुसेगाव नावाच्या तालमीचा खूप मोठा हात आहे. फक्त ऐकायचो की बैलगाडी क्षेत्रात एक वादळ आहे सोन्या नावाचं. त्या वादळाविषयी बरंच काय ऐकलं होतं, बघितलं सुद्धा होतं, पण कधी त्या वादळासोबत पळायचा योग येईल असा स्वप्नात पण विचार केला नव्हता. तो योग आला आणि एका गावठी सरपंच ते महाराष्ट्राचा लाडका बकासूर इथपर्यंतचा प्रवास झाला. नाव येतं, नाव जातं, पैसा येतो, पैसा पण जातो, पण आयुष्यात योग्य गुरु आणि त्या गुरुची शिकवण कायमस्वरूपी सोबत राहते. आणि अशीच आशा आहे की तुमची साथ कायम माझ्या सोबत असेल.
वस्ताद, तुमच्या पायाचं ते दुखणं आहे का नाही? माझ्याशिवाय जास्त कोणच ओळखू शकत नाही आणि कोणच अनुभवू शकत नाही. तुम्हाला होणारा त्रास सगळं कळतंय मला, पण काय करणार वस्ताद, नियती पुढं कुणाचंच काय चालत नाही. मलाही तुमच्यासोबत पळायची खूप इच्छा आहे बघा, पण ती इच्छा आता इच्छाच राहिली. कारण जे वाक्य आणि ज्या गोष्टीचा कधी विचार पण केला नव्हता ती गोष्ट झाली. सगळं बैलगाडी क्षेत्र माझ्या गुरुची गौरवगाथा सांगत होतं, कारण माझ्या गुरुनं बैलगाडी क्षेत्रातनं निवृत्ती घेतली होती. आणि हो वस्ताद, मलाही तुमच्या भेटीला यायचं आहे. त्या दिवशी मुंबईला आलो होतो, पण दोन शर्ती होत्या, प्रवास पण होता आणि दुसऱ्या दिवशी तीन फेरं पळायचं होतं, म्हणून तुम्हाला भेटता आलं नाही. पण लवकरच मी मुंबईला येईन, तुमची भेट घेईन. अजून तुमच्याकडून खूप काय शिकायचं आहे वस्ताद, आणि या जगाला दाखवून द्यायचं आहे की एक मित्ररूपी गुरु भेटल्यावर शिष्याच्या आयुष्याचं सार्थक कसं होतं ते. वस्ताद, शब्द देतो तुम्हाला की तुमचा यो फट्ट्या तुमचं सगळ्या महाराष्ट्राचं न माझ्या मालकाचं नाव कधीच जाऊन देणार नाही. असंच गाजवीन हे नाव जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत. आणि माझ्या नाताला अशी प्रार्थना करीन की माझ्या वस्तादाचा पाय लवकर बरा कर. चला वस्ताद, काळजी घ्या, भेटू लवकरच. तुमचा लाडका शिष्य सरपंच, या महाराष्ट्राचा लाडका बकासूर. मंडळी, आजचं बकासूरचं पत्र तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन पत्रासोबत. मी आणि माझे सहकारी तुम्हाला नक्कीच काहीतरी वेगळं आणि नवीन दाखवण्याचा प्रयत्न करू. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपले नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. मंडळी, भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.